चला आज खवणे बीचला जाऊया कायकिंग करायला. चला सोबत. खवणे बीच, होय होय होय.
बीच वरती जाणार. kayak वगैरे करणार ते बघा आहे आपल्याजवळ इथे. कोणी बीचला जावा.
हा नाही केला त्यांना फोन तो स्वामी कायकिंग मध्ये ना, हा त्यांच्याकडे इकडे.
हा, स्वामी कायाकिंग जावा, इकडेच जावा, इकडनं जावा, डायरेक्ट बीच वरती जाणार तुम्ही, जावा.
होय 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 बरं.
आणि आम्ही थेट स्पॉटवर पोचलो. छान सुंदर सफेद वाळू होती.
हां
आजूबाजूला हॉटेल्सही होते.
हां
स्वामी कायकिंगचे मालक आम्हाला नेण्यासाठी आले होते. आजूबाजूचा परिसर न्याहाळत आम्ही त्यांच्या टेंटमध्ये पोचलो. टेंटमध्ये बसण्यासाठी त्यांनी खुर्च्यासुद्धा ठेवल्या होत्या. सकाळचे साडेदहा होते, पण प्रचंड ऊन लागत होतं.
माझं पण गॉगलच आहे ना.
त्यामुळे तुम्ही जर आलात तर गॉगल नक्कीच घाला.
स्वामी कायकिंग लावले, स्वामी कायकिंग.
उन्हाचा त्रास खूप होतो इथे. थोडासा परिसर न्याहाळला आणि त्यांनी आमच्यासाठी बोट आणली. बोटीवर कसं बसायचं हे एका गाईडने तिथे आम्हाला समजवलं. त्याप्रमाणे आम्ही एकेका बोटीत बसलो.
त्याच्या हातात वलवायला द्या काठी.
शिल्पासोबत एक गाईडही होता, कारण तिला बोट चालवायला आली नसती. मी मात्र एक स्वतंत्र बोट मला घेतली. मला तो कायकिंगचा अनुभव स्वतः एक्सपिरियन्स करायचा होता.
एकटा कायकिंग करत चाललोय मी वलवत. हा घे. हाय येणार येणार, तू काय करू नको. नंतर मग ते कॅमे मोबाईलवर बंद कर.
तेच बटन ना परत.
थोडा वेळ व्हिडिओ शूट करण्यासाठी मोबाईल शिल्पाच्या हातात दिला, कारण मोबाईल घेऊन शूट करत बोट चालवणं थोडं कठीणच असतं. नंतर मी तो मोबाईल पुन्हा माझ्या हातात घेतला आणि पुढची शूटिंग करू लागलो.
माझ्याकडे दे. हो काय बस.
एक कोंडीत जायचं आहे आपल्याला. मस्तपैकी आता आम्ही कोंडीमध्ये आलेलो आहे. हा सुपर्ब. हां,
एका जागेवरती लावली ती वाढत वाढत जाते आणि त्याच्यावर म्हणजे जंगलवरी असं हा हा म्हणजे असं एकदम अं, सावली तयार होते त्याची.
जंगल बेट होतं तयार. हां शिल्पा इकडे बघ. अच्छा अच्छा अच्छा. हां हां,
आणि तुम्ही तोडायला गेल तर तुटणार नाही ते.
बरं बरं. हां हां, Correct correct correct.
हा, एवढं कडक असतं ते. हो, असं आहे.
ओके.
नंतर त्या कोंडीला गोल वळसा घालून आम्ही त्या कोंडीतून बाहेर पडलो.
हां, धमायला होतं रे बाबा, धमायला होतं जाम एकट्या असेल.
ते आतमध्ये थंड वाटलं. आता वरती गेलो ना की वरती थंड हवा भेटते.
हां बरं बरोबर. मग हां, तर या कोंडीतून आता आम्ही मस्तपैकी बाहेर आलो.
माडाची झाडं वगैरे.
सुपर्ब. <laughs> बरोबर आणि रेस लावली मस्तपैकी.
त्यानंतर पुढे झऱ्याच्या पॉईंटकडे जाण्यासाठी आम्ही निघालो. इथे थोडं खोल होतं, जवळजवळ दोन तीन पुरुष पाणी असेल असं त्या गाईडने आम्हाला सांगितलं.
सुंदर नजारा आहे बघा. आम्ही मध्येच थांबलो.
आजूबाजूचा कांदळवनाचा सुंदर परिसर न्याहाळत आम्ही हळूहळू पुढे सरकलो. रविवार असल्याने बरीच जणं आली होती. शाळेची ती मुलंसुद्धा येतात कायकिंगला.
हां हां, अच्छा, ही कांदळवनाची फुलं.
मध्येच गाईडने आम्हाला कांदळवनाला लागलेली फुलं सांगितली.
हां, तेवढी ती बरोबर बरोबर, तेवढी ती झाडं येणार.
फुलं खाली पडली की अजून कांदळवन तयार होतं असं त्यांनी एक सुंदर माहिती आम्हाला दिली.
ओके.
पुढे पुढे जसं गेलो तसं छान सुंदर दोन्ही बाजूनी परिसर दिसत होता. माडांची पोपळीची बाग सुंदर दिसत होती. त्यातून आमची बोट पुढे चालली होती.
आम्ही वराडवरून मुंबईवरून आलो ह्याला आणि आता जत्रेला घरी थांबलेलो वराडला.
वरडला घर तुमचं.
हो, सेल्फी स्टिकची गेली बॅटरी, मग त्याच्यामुळे मला इथून आहे ऑपरेट करायला लागतं आहे.
चार्जिंग करताना मला आलं.
आता आम्ही इथे उतरून जरा तिकडे जाणार.
एखाद किलोमीटर चालून आम्ही झऱ्याच्या पॉईंटवर आलो, पण तिथे पुढे पाणी कमी असल्यामुळे तिथपर्यंत बोटीने काही जाता येत नव्हतं.
झऱ्याच्या पॉईंटला आम्ही उतरलोय. हम्म.
मग तिथे आम्ही उतरलो आणि एक छोट्याशा पायवाटीने त्या झऱ्याच्या पॉईंटपर्यंत निघालो.
त्या झऱ्याच्या पॉईंटला आपल्याला जायचं आहे, तर तिकडून जायला लागणार आहे.
छोटासा तो ट्रेकच होता, पण एक छान वाटत होता.
दमायला झाला.
दमायला खूप झालं होतं, कारण प्रॅक्टिसच नव्हती ना. वलून वलून हात दुखले होते. हळूहळू हळूहळू पुढे सरकलो. तिथे एक कोणाचं तरी छोटंसं घर होतं. सुंदर घर, सुंदर स्पॉट होता. तिथून आम्ही झऱ्यापर्यंत जायला निघालो.
जा.
काय रे म्हणे? हा बोल बरोबर.
वाटेत एक सुंदर अशी गोड्या पाण्याची विहीरसुद्धा दिसली.
पूर्ण थंडावा आहे मस्त. छोटीशी विहीर.
पंप टाकला होता. पिण्याचं पाणी बहुतेक असावं.
हां होय, तर
चिखलातून सोडायचे पाणी. हा पहिलं. हो, तेव्हा धरा आहे ना,
एंड पॉईंट.
अखेर त्या झऱ्यापर्यंत पोहोचलो.
बारा महिने पाणी चालू असतं.
हाच तो झरा जिथून ती नदी चालू
पाणी कमी झालं.
बारमाही पाणी आहे.
होते.
हां
म्हणजे त्या नदीचा उगमच म्हणा ना.
तेव्हा इथे मच्छी आहे नॅचरल.
झऱ्याला म्हणतात बारमाही पाणी असतं.
हां,
पाय ठेवलं तर पाय थांबा.
तेच पा हं.
हा
पाय सांभाळ.
तिथे आम्ही पाय सोडून बसलो.
हां जा, पाय ठेव.
तसंच आहे.
मला नाही मी नाही.
नॅचरल फिश स्पा.
त्यांच्याकडे देतो घेतो.
छो पाय सोडतात छोटे छोटे फिश, छोटे छोटे मासे
मस्त आलेत मग. आले का? ये ना जवळ जरा.
तुम्ही तिकडून घ्या ना, ब- तुम्हाला ती घ्या.
पायांजवळ यायला लागले, गुदगुल्या करू लागले.
मला मीच काढतो.
थांबा, मी देतो. तुम्ही पाय सांभाळा तुम्ही.
खूप छान वाटत होतं. नंतर थोडा वेळ निवांतपणे आम्ही तिथे बसलो आणि तो परिसर न्याहाळू लागलो.
चावत नाही. ते पळाले. एकदम क्लिअर घ्या. हे मयूर,
क्रिस्टल क्लिअर असं पाणी होतं.
लँडिंग करा.
मासे स्वच्छ दिसत होते.
हे काय टाकून असं घेतलंय ते काय?
हे आता काय करतात, त्यात पाणी चालवतात ना
पंप आहे तो
अच्छा.
राहणार म्हणून.
हा हा.
पहिलं कसं होतं, त्याला पाण्या
है ना?
मग ते गगनगिरी
ते हे माहित आहे का
हा गगन गगनगिरी महाराजांचा
महाराजांचं खाल्लेलं ते काय?
गगनगिरी महाराजांचं?
हा, ते पा खाल्लेलं त्यांचं मग ते पाय
हा पाय खाल्ला होता ना बोलतात. हो मग
माशांना गुदगुल्या करताना पाहता आम्हाला
काय पूर्ण शरीर त्यांचं खाल्लेलं ना त्यामध्ये.
शरीरच खाल्लेलं त्यांचं.
गगनगिरी महाराजांची आठवण आली. त्यांना मनोमन नमस्कार केला.
हे आपले गाईड आणि हा कायाकिंग स्पॉट होय ना?
हा, इथे हे आहे, छोटीशी घुमटी आहे.
हां,
भूतकोण म्हणजे भूतनाथ देवाची.
भूतनाथ देवाचं स्थान आहे का हे?
हा स्थान आहे इथे.
अच्छा,
आणि इथे पण ना हे कोण बोलतात.
हे कोंड. हां,
हा, कोंडीत मच्छी भरपूर असतात. सध्या पाणी जास्त आहे म्हणून ते मच्छी नाही तिथे.
ब्राईटनेस वाढवून काढ.
बरोबर बरोबर. हां,
असं आहे.
होय हो.
मग ते कमी होणार ना बाष्पीभवन.
हम्म.
मग एक दिवशी कधीतरी ते शेंडी पाकून सगळी लोक मच्छी पकडतात.
मच्छी पकडतात इथे.
हो, म्हणजे वर्षातून एकदा असे साठवलेले.
ओके ओके. वर्षातून एकदा ती साठवलेली कोंडीतून मच्छी पकडणार.
हो, साठवलेले मच्छी असं.
हां, बरोबर. मी उतरेन.
नाही गावात थंय खूप वेळ थांबलं नाही म्हणून मग हय उशीर झालो.
थांब, ते तुला सांगतील त्या पाय टाक.
दगड हलतो इकडून उतरतो, दगड हलतो तिथे.
हो, आता मी आता गाडी सोडतली.
थोडा वेळ विश्रांती घेतल्यावर पुन्हा आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो.
हा हा, आमचो गेलो नंबर.
थांब, ते वळून घेतील.
तिथे दगडी थोड्या सुळसुळीत होत्या, त्यामुळे सावधानीने उतरायला लागत होतं.
हा, ते आहे देवस्थान तिथे, तेव्हा घंटी आहे ना तिथे.
थोडीशी माहिती तिथे दिली.
हां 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 हां, हे देवस्थान आहे का?
भूतनाथाच्या मंदिराबद्दल त्यांनी आम्हाला थोडीशी गाईडने माहिती दिली.
हां,
तिथे एक भूतनाथाचं दे देवस्थान आहे, पवित्र असं देवस्थान आहे म्हणतात.
चल.
दगड हलतोय ना.
हम्म, चल.
ए खंय लक्ष ते ओले बिले जातात सोडू लायशीत नंतर.
स्वामी,
तुझ्यात टाकलं.
चलो बॅक टू पॅव्हलियन.
ठीक आहे.
मी एकटा बोट चालवत असल्याने मला होते थकायला, सवय नसल्याने.
खेळात गेलो लक्ष होता. खेळ बंद आता.
शिल्पाबरोबर एक गाईड आहे, मी एकटा आहे. शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती, देह देश अन धर्मापायी प्राण घेतल हाती.
परतीच्या वेळी दुपारचे बारा वाजले होते.
मस्तच.
कडक ऊन डोक्यावर लागत होतं. त्या उन्हातच बोट चालवायची म्हणजे अजूनच थकायला होत होतं. थोडासा स्पीड वाढवला आणि आम्ही झपझप पुन्हा आमच्या टेंटकडे जायला निघालो.
मोरया. शिल्पा, ऍक्टिंग करू नको आता.
कोण ते गावले त्यांका सोडलंय मी.
ऍक्टिंग ऍक्टिंग हा ऍक्टिंग.
कोण ते सांगले गाव थंड हा म्हटला मस्त डीजे मिजे लाई.
यस, एका वेगळ्या बोटीत, मी एका वेगळ्या बोटीत.
हा चला.
हिच्या बरोबर आहे गाईड, मी एकटा चालवतोय. दादा सुमित तुम्हाला सांगतोय.
नेक्स्ट टाइम पार सुमितला घेऊन येऊया.
हा हे बघा, हिच्यासोबत गाईड आहे, हिची वेगळी बोट आहे. बीच भवर में है हम लोग.
बऱ्याच जणांना बोट चालवता येत नव्हती, त्यामुळे ते तिथे तिथल्या तिथेच घुटमळत होते.
बारा वाजले ना?
शेवटी आम्ही पोचलो टेंटमध्ये.
हो.
थोडा वेळ आराम केला, बरं वाटलं. थकायलाही खूप झालं होतं.
उन्हामुळे कंटाळा आला, पण ऊन किती आहे आता तर खूपच आहे ना.
नाही, बरं आलं आपण लवकर आलो.
त्यानंतर मस्तपैकी सुरमई थाली आणि व्हेज लंच केला आणि आम्ही घरी जायला निघालो.
सुरमई थाली. व्हेज.
मग कसा वाटला आमच्याबरोबर कायकिंगचा एक्सपिरियन्स? खवणे बीच, वेंगुर्ला. इथे आलात तर सकाळी सकाळी या. सकाळी थोडं ऊन कमी असतं किंवा मग संध्याकाळचं, दुपारचा थोडा त्रास होतो. चला तर मग पुन्हा भेटू. Bye, see you.